काल दिनांक 3/5/2024 रोजी हातकणंगले लोकसभा मतदार संघातील उमेदवार माननीय खासदार धैर्यशील दादा माने यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न झाली. या सभेस जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब उपस्थित होते. त्यावेळी मतदारांना त्यांनी माननीय खासदार धैर्यशील दादा माने यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन केलं. त्यावेळी माननीय नामदार हसनसो मुश्रीफ साहेब यांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय अशोकराव पाटील, कबनूरच्या सरपंच शोभा पवार यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी माननीय अशोकराव स्वामी, अध्यक्ष वस्त्रोद्योग महामंडळ व माननीय विठ्ठलराव चोपडे, इचलकरंजी शहर जिल्हा अध्यक्ष, तसेच गावातील सर्वच प्रतिष्ठित नेते मंडळी, कबनूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता संपादक सतीश चव्हाण.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.